हॅलो.
हॅलो.
हां ताई, माऊ माऊली शिरसाट बोलतोय.
हा बोला.
अं, काहीच नाही ताई, एक तर काय ते आम्ही काही आपल्या हे करतोय ना, बाजू मांडतोय समजा. पण मला काय म्हणायचं, आपण महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्या पीडित कुटुंबाच्या घरी यायला पाहिजे होतो.
मी येणार होते, पण आता हे इतका विषय उलट तिथे आयसी कमिटी आहेत ना, की त्यांनी तक्रार केली तरी तक्रार घेतली नाही का, किंवा आयसी कमिटीने काय केलं, त्यांच्या बरोबर काम करणारे जे डॉक्टर आहेत सहकारी, त्या नऊ जणी आहेत आणि मग त्या आयसी कमिटीला आहेत.
हां मग. हां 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 हम्म, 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 हम्म.
आणि ती जी बातमी होती की एकवीस वेळा तक्रार केली वगैरे, मग ती तक्रार तर खरं प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहिलं की आपल्या लक्षात येतं की तक्रार कुणाकडे केली आहे, मग त्यांनी का नाही तक्रार घेतली, किंवा आयसी कमिटी ज्या आहेत त्या महिलांच्या, तर त्या आयसी कमिटीकडे त्यांची तक्रार होती, मग आयसी कमिटीने का नाही त्यांची दखल घेतली, म्हणून मी स्वतः त्या जागेवर गेले.
नाही ऐका ना. हम्म.
त्यांच्या आयसी कमिटी
हो पण काय झालंय ऐका ना, विषय काय झालाय आता, समजा एक तर तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि ते सरळ सरळ आ- आरोपीची बाजू घेतल्यासारखं होतंय. तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत ताई, मग एक तर तुम्ही त्या घरच्याच्या इकडं घरच्याकडनं येता काय न करता डायरेक्ट तुम्ही पत्रकार परिषद घेतली. आता त्यांना त्याचे सीडीआर व्हॉट्सअप चॅटिंग काहीच भेटलं नाही आणि सरळ सरळ तुम्ही ते पत्रकार परिषदेत मांडलं ना ताई.
नाही दादा, मी त्याचे काही मांडलेलं नाहीये. तुम्ही माझी प्रेस पाहिली असेल बहुतेक किंवा
नाही तर हो पाहिली ना, पण आता ऐका ना, तुम्ही खरंच सांगतो, तुम्ही महिला आयोगाच्या आणि त्या महिलेवरती एवढा संपूर्ण महाराष्ट्र या अ, प्रकरणामध्ये हळहळ व्यक्त करतोय ना.
नाही दादा, एक मिनिट. मी सगळ्यात पहिली उलट मी एस पींना, मला जेव्हा बातमी कळाली सकाळी की असं असं झालंय, तर सगळ्यात पहिले मी एस पींना कॉल केला आणि आरोपींना पकडायचे त्याच्यासाठी दोन टीम होत्या, तर आम्ही सांगितलं तुम्ही पाच टीम करा.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये तिथं जाऊन पाहिल्यानंतर की त्यांनी जे तक्रारी केलं होतं त्याची दखल घेणं गरजेचं होतं की तपासामध्ये कुठं काही राहायला नको.
अहो ऐका. हा. हम्म, हम्म,
आपण जेव्हा जातो तेव्हा त्याच्यामध्ये आयसी कमिटी आहे, सायबर, फॉरेन्सिक, सीएस म्हणजे सिव्हिल सर्जन त्यांचे, आणि त्या डिपार्टमेंटचा तिथला सगळा स्टाफ, की त्यांच्याकडे काही माहिती होती का अजून.
हम्म, हम्म.
या अनुषंगाने आपण सगळीजण एकत्र तपास व्यवस्थित करता येईल.
नाही,
आणि आपण जेव्हा स्वतः त्या जागेवर जातो तपासाच्या ठिकाणी, आता मी महाराष्ट्रात चार वर्ष झाले, खूप सासपडेची घटना तुम्हाला माहिती असेल, मी स्वतः तिथे गेले.
नाही, हम्म, हम्म, हम्म. अहो ऐका ना, सगळ्या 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 घटना माहिती आहेत, पण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता संपूर्ण महाराष्ट्र हा व्यक्त करतोय. आता मी स्वतः, आम्ही काल त्या टावरवरती आंदोलन केलं माझ्या सहकार्यासह, आम्ही जीव धोक्यात घालून आजही त्या कवडगावला सामाजिक क्षेत्रात काम असतं. पण ताई तुम्ही या प्रकरणाचे लक्षता, दक्षता, तीव्रता लक्षात घेता त्या कुटुंबाच्या घरी यायलाच पाहिजे होतं.
फास्ट ट्रॅक वरती ही केस चालवायला मी सूचना दिल्या स्वतः, आणि त्या तपासानंतर तिथून मी तिकडेच येणार होते.
हं, हं.
मी काल ऍडमिट होते, रात्री साडे अकरा वाजता डिस्चार्ज घेतलेला आहे. माझी गेली आठ दहा दिवसापासून तब्येत बरी नव्हती. मी फक्त त्या तपासाच्या ठिकाणी जाऊन तो तपास पाहायचा म्हणून मी तिथे
ऐका ना, हे हे लोकांच्या कधी ऐका ना, लोकांच्या कधी लक्षात आलं असतं की तुमची तब्येत बरी नाही, हे नाही, पण तुम्ही आता ते पत्रकार परिषद घेतली ना हो.
दादा काय होतं, आपण कुठेही गेलो तरी पत्रकारच प्रश्न विचारतो. मी पत्रकारांशी न बोलता गेले असते तर ती बातमी लागली असती.
हा, पण तुम्ही पत्रकार परिषद
आणि काय होतं पत्रकार आता माझ्याकडे दोन फायली मोठ्या आहेत, शंभर टक्के माहिती मी त्यातली फक्त दहा टक्के मोघम पद्धतीने काय तपास होतो
ना- नाही नाही तुम्ही आजारी आहे, तुम्ही ऐका ना, तुम्ही आजारी आहे हे जे बरोबर आहे, आजारी असू शकता त्याच्याशी नाही, पण आता हे कारण न पटणार आहे ना कोणाला, कसं की तुम्ही धडधडीत पत्र अहो
म्हणून मी कोणाला सांगत नाही. तुम्ही धनुभाऊंच्या बरोबर आहात म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही बोललात म्हणून.
आणि पत्र आणि पत्रकार आणि पत्रकार परिषद हा ना, आणि काय झालं ते पत्रकार परिषद
मी कोणाला सांगत पण नाही, मी काय सांगत पण नाही मी आजारी किंवा काय म्हणून. आणि मी खास त्याच्यासाठी शनिवार रविवार पण माझी तब्येत बरी नव्हती तरी मी सोमवारी
आणि ती पत्रकार ती पत्रकार परिषद घेऊन तुम्ही पुन्हा ते तस- धडधडीत आरोपीची बाजू मांडल्यासारखं केलंय ना.
आरोपीची बाजू मांडली असती तर मी म्हणलंच नाही, आरोपीला अटक केली ना दोन्ही पण, आरोपीची कुठं बाजू मांडली मी?
हा, पण त्याच्यात म्हणजे आता कसं आहे, तुम्ही धडधडीत सगळं सांगताय ना. आज एवढं समजा त्या त्या ती एक महिला होती, ती एवढी कर्तव्यदक्ष अधिकारी होती आणि ती एवढं तिचं कर्तव्य बजावताना तिला एवढा छळ झालाय.
नाही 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 दादा, ज्या गोष्टी मी सांगितल्या
अहो तुम्ही पहा त्या नम- निंबाळकर नावाच्या हे जे मुकदम आहेत ना, सगळ्या मुकदमाची सेम स्टोरी ताई, सगळ्या मुकदमाला कारखान्यावर नेऊन नेऊन मारलंय.
दादा त्याच्यामध्ये उलट म्हणून आम्ही काय सांगितलं की माझं लक्ष राहील, पारदर्शकपणे तपास व्हावं म्हणून मी सगळ्या अधिकाऱ्यांना तिथं बोलवलं. आपण जेव्हा तिथं घटना घडली तिथं तपासासाठी जेव्हा जातो सगळे अधिकारी कुणाकडून काय राहायला नको, त्याच्या परस्पर मी अजून पत्रकारांना आवाहन केलं की तुमच्याकडे जरी माहिती काय असेल तरी द्या, आम्ही तो तपासामध्ये घेऊ, आम्ही लक्ष ठेवू त्या तपासावर. उलट तपास कुठे गहाळ होता कामा नये, असं आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे.
हा ना, या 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 प्रकरणाचं गांभीर्य आणि तीव्रता लक्षात घ्यायला पाहिजे. अक्षरशः बीड नाही महाराष्ट्र पेटलंय हो. किती किती गांभीर्य, किती तीव्रता आहे लक्षात घ्या. या आईवडिलाच्या आल्याच्या नंतर आपल्याला आईवडिलांनी ऊस तोडून दीड एकर जमीन लोकांचे साल करून त्या मुलीला इथपर्यंत नेलंय हो.
नाही बरोबर आहे. मला ती सगळं मी पहिल्या सगळ्यात पहिली स्टेटमेंट कुणाची असेल तर माझी आहे त्याच्या केसमध्ये. मी सगळ्यात पहिलं त्यांना सांगितलंय की पाच आपल्याला त्याच्यामध्ये पथक तयार करा, पथक आम्ही वाढवले का आता आरोपी लवकर सापडले पाहिजे.
नाही नाही, लोकाचा एकदम म्हणजे लोकाचा ऐका ना, लो
मी एवढ्या ह्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिली मी गेलेली व्यक्ती आहे तिथं उलट, का तर तिथं तपासामध्ये कुठलाही पुरावा आहे ते.
अहो तुम्ही ऐका ना, तुम्ही काय झालं, तुम्ही तुम्ही ती पत्रकार परिषद घेतली, कुटुंबाकडे आला नाहीत, मग सगळा रोष लोकाचा साहजिकच आहे ना तुमच्याकडे येणार ना. लोक म्हणायला लागले की रुपालीताई महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत का नाही?
दादा काय होतं
पहा ना तुम्ही सगळ्या आता सगळ्या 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 मीडिया ते सगळं तेच चालू आहे ना.
कसं आहे दादा, आपण काही केलं ना तरी बघा मी तिथे नसते तपासाच्या ठिकाणी जरी नसतो गेलो तरी रोष आला असता, मी पत्रकारांशी नसते बोलले तरी रोष आला. काय असं आम्हाला काटेरी मुकुट घातलाय, जे पोलिसांच्या तपासाच्या ह्याच्यामध्ये आलं त्यातलं मोघम पद्धतीने तिथं पत्रकारांचा आग्रह होता, पत्रकार तर ऐकत पण नव्हते काही की तुम्ही हे सांगा तुम्ही ते सांगा त्याचं काय झालं त्याचं काय होतं का. त्यांच्या प्रश्नांना मी अतिशय मी एवढं एक वाक्य तुम्ही माझी प्रेस पाहिली तर मी म्हणलं मी तुम्हाला सविस्तर सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही, काही गोपनीय हे सुद्धा माझं त्यात वाक्य आहे.
हो.
आणि अगदी मी दहा ते बारा टक्क्यापर्यंतची की साधारणतः चार दिवसामध्ये काय तपास झाला आणि आपण पुढे काय करतोय हे मोघम त्याच्यामध्ये साधारणतः एक मांडत असतो.
हम्म, हम्म.
आम्ही कुठेही गेलो तरी ती पत्रकारांनी माहिती विचारली की आपण त्याच्यामध्ये ते देत असतो.
पण ह्याच्यामध्ये शेवटी आमची भूमिका, मी स्वतः सांगितलं, पीएम रिपोर्ट अठ्ठेचाळीस तासात आला पाहिजे.
हा हा हा.
आता ही फास्ट ट्रॅक कोर्टात आम्ही मागणी केली, फास्ट ट्रॅक मध्ये आम्ही क्रिएट करतोय तोय, जोपर्यंत फास्ट ट्रॅक वर येणार नाही तोपर्यंत आम्ही आमची प्रोसेस आहे सगळी, त्याच्यामध्ये आम्ही ते फास्ट ट्रॅक कोर्टातून घेतोय आरोपींना शिक्षा.
हम्म, हम्म. हा हा. हम्म,
आणि त्याच्यामध्ये उलट अजून कोणी काही त्रास दिला तर मी त्यांच्या बरोबरच्या महिला ज्या डॉक्टर होत्या त्यांना विचारलं की त्या कधी डिप्रेशन मध्ये होत्या का, त्यांना काही कोण बोलत होतं का, त्यांना दबाव होता का?
हम्म, हम्म. नाही नाही, लोकाला लोकाच्या दृष्टिकोनातून आणि लोकाच्या पाहण्यात एकच आलं ताई. तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत, तिथं पत्रकार परिषद घेतली आणि त्याची आरोपीची बाजू घेतल्यासारखं धडधडीत बोलताय तुम्ही.
बरोबर.
बघा ना तुम्ही.
मला त्या आरोपीची बाजू घेतलीच नाहीये.
आणि इथं इथं तुम्ही इथं तुम्ही त्यांच्या घरी कुटुंबाला भेट द्यायला यायला पाहिजे होतं ताई. तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत ना, एवढं मोठं ते म्हणजे अं, हे पद आहे ना. तुम्ही काय पक्षाचे प्रवक्त्या किंवा काही नाहीत ताई, तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत.
बरोबर बरोबर, ठीक चालेल.
तुम्ही आतापर्यंत खरं म्हणजे कुटुंबाच्या घरी आला नाहीत, हे काय केवढं शोकेन ते काय ते कुटुंब संपूर्ण महाराष्ट्र सगळे छोटे मोठे सगळे अ, सामाजिक क्षेत्रात काम कर
आता मी तिथं ते जिथं घटना घडली तिथं तरी तुम्हाला त्रास होतोय, म्हणजे जरा हेच आहे. उलट तपासाच्या ठिकाणी आम्ही जास्त, कारण की त्या कालावधीमध्ये लवकरात लवकर पुरावे सापडतात, लवकर माहिती मिळते.
नाही.
जास्त वेळ गेला की पुरावे बऱ्याच वेळा नष्ट होण्याची शक्यता असते. म्हणून सगळे एवढे अधिकारी बोलून तो तपास व्यवस्थित व्हावा, हे पण तुम्हाला जर नसेल.